जळगाव जिल्ह्यातील रेमंड लिमिटेड या कंपनीने चोवीस कामगारांना निर्दोष असताना, कोणताही त्यांचा दोष नसताना त्या त्यांच्यावर कार्यवाही करून जवळपास अठरा महिन्यांपासून त्यांना नोकरीवरून कमी केलेलं आहे. त्यांचा दोष नसताना त्यांचे कुटुंब हे उघड्यावर आलेले आहे. आज या ठिकाणी एक माजी महापौर म्हणून न राहता मी एक त्यांची बहीण म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीर उभी आहे. त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे, कारण आज त्यांच्यावर
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा,
कारण त्यांनी काढलेल्या
निर्दोष बडतर्फ कर्मचाऱ्यांना न्याय हा,
त्यांनी कर्ज स्वरूप त्यांनी घेतलेले कर्ज
निर्दोष बडतर्फ कर्मचाऱ्यांना न्याय हा.
त्यांनी घेतलेले कर्ज हे फेडण्यासाठी आज त्यांना घरदार विकावं लागत आहे. अशी बिकट परिस्थिती ही या जळगाव शहर आणि जळगाव ग्रामीण येथील जवळपास चोवीस कर्मचारी या कंपनीमध्ये होते आणि त्यांना निर्दोष कुठलाही त्यांचा दोष नसताना त्यांना काढण्यात आलेला आहे. मला असं वाटतं या न्यायाला त्यांना न्याय मिळण्यासाठी सगळ्यांनी एकनिष्ठ एकत्र येऊन त्यांना न्याय मिळेपर्यंत या ठिकाणी तीन दिवस धरणा आंदोलन सुरू राहणार आहे आणि जर या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर यापेक्षा तीव्र आंदोलन हे करण्यात येणार आहे.
रेमंड कामगार जे बडतर्फ कर्मचारी सुमारे अठरा महिन्यापासून कंपनीने राजकीय द्वेषापोटी आणि व्यवस्थापनाने कोणत्याही नियोजनबद्ध नियोजन न करून या संदर्भात कंपनीने त्यांना राजकीय द्वेषापोटी आणि त्यांच्यावर कट कारस्थान रचून या संदर्भात त्यांना बडतर्फ केलेले आहे. कर्मचाऱ्यांवर अस अक्षरशः अठरा महिन्यापासून अन्याय झालेला आहे. हा निंदनीय आणि निषेधार्थ ही बाब आहे. या संदर्भात अनेक वर्षांपासून म्हणजे अठरा महिन्यापासून सुमारे ते प्रत्येकाच्या ठिकाणी दारोदारी हिंडताय आणि त्यांनी मागणी करताय, विनंती करताय, विनवणी करताय की आम्हाला बाबा आमचा रोजगाराचा प्रश्न आहे, आमचे आमच्या घरामध्ये आमचं जगणं जिकरीचं झालेलं आहे. अशा पद्धतीची न्यायिक भूमिका कर्मचारी एकदम हताश होऊन मांडताय. त्यांच्या या न्यायिक भूमिकेचे समर्थन आम्ही मानव अधिकार अध्यक्ष या नात्याने मानव अधिकार संघटनेच्या वतीने आम्ही महाराष्ट्र मानव अधिकार परिषदेतर्फे त्यांना समर्थन देतो आणि यापुढे असंच सुसज्ज तीन दिवसीय ही धरणे आंदोलन राहील. यापुढे यांच्या मागण्या न झाल्यास कलेक्टर ऑफिस समोर आमरण उपोषण केलं जाईल आणि ते सुद्धा लाक्षणिक पद्धतीने राहील. ते या पद्धतीने आम्ही ग्वाही देतो.
सत्तेच्या संघर्षामध्ये आमच्या नोकरीवर गदा आलेली आहे आणि आम्हाला रेमंड व्यवस्थापनाने गेल्या अठरा महिन्यापासून बडतर्फ केलेले आहे. आमचा पगार बंद झालेला आहे. आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. ह्या अन्यायासाठी आम्ही धरणे आंदोलन करत आहोत.